Samata Vichar Prasar Sanstha सादर करीत आहे काय हरकत आहे.
Knock knock.
अरे आलात तुम्ही? या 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 या.
काय बाबा, कसा आहेस तू?
एकदम मस्त बाबा, तू?
चांगला आहे मी पण. बरेच वर्षापासून भेटलो आपण.
हो. Thank you, thank you,
Congratulation Pranit.
अरे
Congratulation.
thank you.
अरे, तू पास झाला ना?
हो ना बाबा, BK BCom.
बीके मध्ये. आणि चांगली नोकरी पण भेटली तुला.
बघ, त्याला लवकर नोकरी भेटली आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्याने आपल्यालाच
हो.
आपल्याला पार्टी दिली.
पार्टी दिली.
बस, चला चला, एक काम करूया, आपण डान्स करूया आता.
रेडी?
चला डान्स करा.
खूप वेळ झाला.
का तुम्ही आता?
हो, लेट होतोय ना, घरी जायला लागेल.
यार.
भावा, तू आता थकलाय, जरा आराम कर.
ठीक आहे बाबा.
आम्ही भेटतो.
चला,
निघू मी. चला, बाय.
पण ऐक ऐक ना सुरेखा, थांब ना जरा, काहीतरी बोलायचं मला.
हा बोल ना, काय बोलतो बस.
कसं सांगू तुला? ऍक्च्युली मला खूप दिवसापासून सांगायचं तुला. I love you.
काय? प्रणित, हे मला नाही चालणार.
का? का नाही चालणार तुला? काही प्रॉब्लेम आहे का? तुला आवडत नाही का मी साक्षी? सुरेखा, सुरेखा, बोल ना. सुरेखा, अगं बोल ना. हे सुरेखा, रड. सुरेखा, रडू नकोस ना. काय झालं सुरेखा?
सुरेखा, सुरेखा, पाणी पी. रडू नकोस प्लीज. काय झालं? का नकारतेस मला?
मला कसं सांगू तुला, मला मुलं नाही आवडत, मला मुली आवडतात.
काय म्हणायचं तुला? साक्षी, सुरेखा, सुरेखा, बोल ना, काय बोलायचं तुला? मुली आवडतात म्हणजे?
मला मुलांबद्दल काहीच नाही वाटत. No attraction for boys.
अगं मग रडतेस कशाला? रडतेस कशाला? सांग ना मला तसं. मी मित्र आहे ना तुझा, माझ्याशी खुलेपणाने बोल. बरं, एक काम करूया, आपण उद्या माझ्या एका मैत्रिणीकडे जाऊया. ती ॲक्च्युली डॉक्टर आहे. ती हेच केसेस बघते की लाईक ती सेक्शुअलॉजिस्ट आहे. ती तुला नक्कीच चांगली ॲडवाईस देईल. तुझ्या मनात जे काही गोंधळ चालू आहे ना, त्यावर ती नक्कीच उपाय काढेल. चालेल ना?
ठीक, thank you Rohit.
Welcome ग, तुझा मित्र आहे मी. चल, तुला सोडून येतो. डॉक्टर, येऊ का आत?
हो हो, ये ना. अरे रोनित, किती दिवसानंतर.
हो ना यार, कसे आहे तुम्ही?
मी मस्त, तू कसा आहेस?
एकदम मस्त.
हम्म. आणि तुम्ही काय बोलतो मला, आपण मित्र आहोत ना?
सिनियर आहेस तू माझी.
हो का? मग कसं यायला झालं?
ही माझी मैत्रीण आहे सुरेखा.
अच्छा. हम्म.
काल मी तुला कॉल केलता बघ, ॲक्च्युली हिच्याबाबतच केलता.
हो हो, आठवलं. अच्छा, तेच मी तिच्याबद्दलच विचार करत होते. मला वाटलं तू येशील की नाही. सो त्याच्याविषयी असे लेख आहेत, तिला वाचू दे.
हो.
घे वाच, तुझ्या मनातले प्रश्न असतील ते सुटतील.
लेस्बियन म्हणजे समलैंगिक असणं, म्हणजेच एका बाईला दुसऱ्या बाईबद्दल लैंगिक आकर्षण वाटणं. विज्ञानाने आणि वैद्यकीय ज्ञानाने मान्य केले आहे की असं असणं हे जैविक म्हणजेच गुणसूत्रातील बदलामुळे आणि हार्मोन बदलामुळे असतं. हो डॉक्टर?
हो, पुढे वाच.
ही त्या व्यक्तीने स्वतःहून केलेली निवड नव्हे, ही वातावरणाचा परिणाम म्हणून असं वाटतं.
हे कारण आहे. ही प्रवृत्ती बदलता येत नाही. ही एक नैसर्गिक अंतप्रेरणा आहे. ही सहज प्रवृत्ती नैसर्गिक आहे हे समजून घेऊनच तिला कायद्याने मान्यता मिळाली आहे आणि ती मानवी लैंगिक विविधतेचा भाग म्हणून ओळखली जाते. तिला पारलैंगिक असं म्हटलं जातं. Thank you so much doctor. तुमच्यामुळे मला थोडं थोडं बरं वाटतंय.
पुढचे पण काही प्रश्न असतील तर तू बिनधास्तपणे माझ्याजवळ येऊ शकतेस आणि ते पूर्ण करून जा प्रश्नांचं उत्तर.
रोनित, खरंच thank you so much. तुझ्यामुळे मला एवढं सगळं कळलं. किती दमलो यार आपण.
हो ना, पूर्ण दिवस थकवा नुसता.
हे तर रोनितच्या घरची पार्टी किती मस्त झाली.
हो ना, मज्जा आली.
हो ना, जाम मजा आली.
त्यांनी किती छान पार्टी दिली आपल्यांना.
हा.
अरे, आणि तो बॅचलर पार्टी झाल्यामुळे आता कोण भेटू पण शकत नाही.
हो ना.
आपण तरी चौघी जणी एका घरात राहतो म्हणून ठीक आहे.
हम्म.
आणि हा, तुला रोनितने त्या दिवशी थांबवलं का होतं ग?
काही नाही, असंच.
असंच कसं? थांब.
काहीतरी बोललात असाल तुम्ही.
हा, कोणता तरी विषय काढलाच असेल.
अगं काही नाही, त्याने मला प्रपोज केलं.
ओ, किती छान.
ओ.
मग तू तर हाच म्हणली असेल त्याला.
नाही.
का?
तो किती छान आहे दिसायला.
आपल्या कॉलेजमधल्या सर्वच मुली त्याला लाईक करतात.
आणि आता त्याला जॉब पण लागली, तरी तू त्याला नकार दिलास.
अगं हो, तो दिसायला छान आहे, समजूतदार पण आहे, पण प्रॉब्लेम माझाच आहे.
काय प्रॉब्लेम आहे बाबा?
काय प्रॉब्लेम आहे?
आम्हाला सांगितलं पण नाही तू.
हो ना.
अगं मला मुलांबद्दल काहीच नाही वाटत, मला मुली आवडतात.
काय?
म्हणजे तू लेस्बियन आहेस?
ऐक, काल मी आणि रोनित डॉक्टर मेघांकडे गेलो होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं की
असं असतं का मग?
हो, असंही असतं.
यार हाय, किती दिवसानंतर भेटलो.
हाय, कशी आहेस ग?
एक नंबर, 2 वर्षानंतर
कशी आहेस?
कशी आहेस श्रावणी?
भेटलो. अरे हाय,
यार.
कशी आहे?
कसं आहेस तू?
बाय, कसा आहेस?
2 वर्षानंतर भेटतोय आपण सगळे.
अरे मग किती भारी वाटतंय.
मग
एक बॅचलर पार्टी.
हा.
हा हा, एक नंबर.
काय मग तुमचं काय चाललंय?
मग कसं चाललंय सगळ्यांचं?
मस्त आहे, एकदम एकदम मस्त चालू आहे.
मग कोण काय करते आता?
काय नाही बाई, माझं आता CA चालू आहे.
मी तर डॉक्टर झाले.
वाव, ये.
CA.
आणि तुमचं तुझं काय चालू आहे नवीन?
तुम्हाला तर माहितीच आहे, मी तुम्हाला पार्टी दिली ती.
अरे हा, तो तिथेच लागला.
मी लॉयर झालोय आता.
मी पण एक टीचर आहे.
अरे वा.
वा.
तुझं?
अरे तू?
मी एक पोलीस आहे.
आई,
वाव, अरे फुल बाई पॅन्ट बिंट.
नवरा भेटेल ना, पोलीस झालेस.
पकडून आणेल ती.
मी मी तर शेफ झालो.
पकडून आणेल.
हो.
अरे याच्या बायकोला जेवण करायची गरजच नाही.
गरजच नाही, टेन्शन फ्री.
हा, मुलींना माझ्या सोडा, तुमचं बघा पहिले.
मग आमचं आम्ही आमचं बघू.
आमचं आम्ही बघून घेऊ. मग सुरेखा, तू?
तू काय करतेस?
मला खरं तर सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना thank you म्हणायचंय. तुम्ही खूप समजून घेतलंय मला. आणि प्रेमाचं काय, प्रेम कोणावरही करावं, प्रेम कधीही होतं आणि प्रेमाला मर्यादा नाही. म्हणून मीही तेच करते.
काय हरकत नाही.
काय हरकत आहे मग त्याला?
काय हरकत आहे?
काय हरकत आहे?
काय हरकत आहे?
काय हरकत आहे? काय हरकत आहे?
काय हरकत आहे?
काय हरकत आहे?
काय हरकत आहे?
काय हरकत आहे?
नाटक बघितल्यानंतर मला नाही वाटत इथे कुठल्याही प्रेक्षकाच्या मनात कुठल्याही प्रकारची हरकत असेल, बरोबर ना? तर हा माजिवडा आणि मानपाडा गट जे सादर सादर करीत होतं, तर मी त्या सर्व कलाकारांना विनंती करतो की 2 मिनिटासाठी आपण सर्वांनी पुढे यायचंय. आमचं काही हरकत नाहीये, तुम्ही छान नाटक केलंय. आणि मी आता जी लॉयर झाली तिला माहीतच असेल की 377 आता रद्द पण केलेला आहे.
ये. नावं सांगा तुम्ही, ओळख करून द्या.
माझं नाव श्रावणी नंदिनी नरे.
माझं नाव वैष्णवी गणपत कवटे.
माझं नाव स्वप्नाली सुनीता मनोहर.
मी मात्र नाव आमच्या संस्थेप्रमाणेच घेईल, सुरेखा नकुताई बाबुराव.
माझं नाव किशन सिंग बेदी.
नमस्कार, माझं नाव रोनित बिरजू भिडे.
हे सर्व कलाकार हे समता संस्कार शिबिरामधून तयार होऊन आता हे नाटक सादर करतात. जाऊ शकता तुम्ही. पुढील गट ढोकाळी युवा गट.